नमस्कार, मी डॉक्टर रुचा मेहेंदळे पै, tanvi herbals संचालिका. आजकालच्या जगात प्रत्येक पेशंटपैकी म्हणजे दहा पेशंटपैकी तीन ते चार पेशंटमध्ये तरी दिसून येतं की त्यांना बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की आपल्या शरीरामध्ये बी ट्वेल्वची डेफिशियन्सी का तयार होते, त्यामुळे कुठली लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसायला लागतात आणि त्यासाठी आपण कुठले उपाय करू शकतो हे आज आपण बघणार आहोत. आता बी ट्वेल्व हे विटॅमिन आहे आणि हे वॉटर सोल्युबल विटॅमिन आहे. आपल्या शरीराला रोजच्या आहारामधून टू पॉईंट फोर मायक्रोग्रॅम्स इतकंच आपल्याला विटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते, पण ती सुद्धा गरज आपली जर भागत नसेल आहारामधनं तर आपल्या शरीरामध्ये विटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी दिसायला लागत असते. आता जेव्हा विटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होते तेव्हा लक्षात काय येतं, पेशंटमध्ये दिसून काय येत असतं तर हातापायाला मुंग्या यायला लागलेल्या असतात, विस्मरण व्हायला लागलेलं असतं, अचानक तोल जाणं, ह्या न्यूरोलॉजिकल काही सिम्पटम्स आहेत हे दिसायला लागलेले असतात. त्यांना म्हणजे खूप थकवा यायला लागलेला असतो, काम केलं तरी त्यांना कुठलीही ताकद नसते आणि डोळ्यांवर झापड आल्यासारखं त्यांना हे वाटत असतं. आता बी ट्वेल्व आपल्या शरीरात का डेफिशियन्सी व्हायला लागते तर हे वॉटर सोल्युबल असल्यामुळे जर आपलं तोंड सतत कोरडं पडत आहे आणि आपल्या सलायवेशन फॉर्मेशन सलायवा फॉर्मेशन जर योग्य प्रमाणात होत नसेल तर विटॅमिन बी ट्वेल्व जे आहे हे आर प्रोटीनमध्ये मिसळलं जात नाही आणि आपल्या शरीरामध्ये विटॅमिन बी ट्वेल्व शोषून घेण्याची जी प्रक्रिया आहे ही कुठेतरी बिघडायला लागत असते आणि त्यामुळे आपल्याला दिसायला लागतं की आपल्या शरीरात विटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होत आहे. आता विटॅमिन बी ट्वेल्वचं नक्की महत्त्वाचं कार्य काय असतं तर विटॅमिन बी ट्वेल्व हे आर बी सी फॉर्मेशनचं काम करत असतं. त्याचप्रमाणे आपली मज्जासंस्था आहे त्याला बळकटी आणण्याचं कामसुद्धा ते करत असतं. जर तुम्हाला हे सिम्पटम्स दिसायला लागलेले आहेत आणि तुम्हाला कुठेतरी विस्मरण जाणवतंय, म्हणजे माझी एक पेशंट होती, ती म्हणजे तिने सगळं विचार करून झालं की मला डिमेन्शिया झालेला आहे का, मी सारखी का विसरते, अगदी छोट्या छोट्या गोष्टी मी विसरायला लागले, तर हे माझ्याबरोबर नक्की का होतंय. मी म्हटलं काही काळजी करू नका, पहिले तुम्ही एकदा टेस्ट करून घ्या. बी ट्वेल्वची टेस्ट करून ते आल्या आणि लक्षात आलं की त्यांच्या शरीरामध्ये बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होती. आता एक महत्त्वाचं कारण काय असतं की काही लोक पहिले नॉन व्हेजिटेरियन असतात आणि काही कारणास्तव ते व्हेज खायला सुरुवात करतात, म्हणजे only veg, no non veg. तर अशा लोकांमध्ये हमखास बी ट्वेल्वची डेफिशियन्सी त्यांच्यामध्ये दिसायला लागत असते. सो हे टाळणं गरजेचं आहे. आहारातूनच आपल्याला बी ट्वेल्व मिळणं गरजेचं आहे. जसं गाईचं तूप आहे, खोबरेल तेल आहे, कडधान्य आहेत, गाजर आहे, स्ट्रॉबेरीज आहे, या सगळ्या आहारातून आपण बी ट्वेल्व मिळवणं गरजेचं आहे. आणि ह्या आहारातनं सुद्धा तुमची जर जी काही योग्य ती मात्रा आहे ती पूर्ण होत नसेल शरीराची तर तुम्हाला एकदा तरी डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. कारण का काय असतं ना की डॉक्टरांकडे गेल्यावर तुम्हाला ते योग्य ट्रीटमेंट सांगतात आणि त्यामुळे तुमचं जे पचन आहे ते सुद्धा सुधारणं गरजेचं आहे. कारण का खूप लोक अँटॅसिड्स घेत असतात, रासायनिक औषधं घेतली जात असतात आणि त्यामुळे आपल्या पोटामध्ये ॲसिड हे कमी स्रावलं जात असतं आणि त्यामुळे सुद्धा मग आपल्याला विटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी दिसायला लागत असते. त्याचबरोबर तुम्हाला जर थकवा जाणवत असेल तर त्याबरोबर आपली तन्वीशता ही जी टॅबलेट आहे ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण का काय आहे, थकवा कमी करणं पहिले गरजेचं आहे, तर योग्य वेळी त्याची ट्रीटमेंट करणं ही खूप गरजेचं आहे. म्हणजे विस्मरण, थकवा ह्यापासून तुम्ही दूर राहता. तर जरूर आपल्या क्लिनिकला एकदा तरी येऊन तुम्ही दाखवू शकता. तुम्हाला जे काही सिम्पटम्स आहेत ते नाडी परीक्षण करून आम्ही ठरवतो की तुम्हाला जर बी ट्वेल्वची डेफिशियन्सी असेल तर तुम्हाला सांगितलंही जातं की टेस्ट करणं गरजेची आहे, ती करून घेऊन मग आपली जी तन्वीची जी ट्रीटमेंट आहे ती तुम्हाला दिली जात असते. तर जरूर आपल्या घंटाळीच्या क्लिनिकला, ठाण्याला जे आपलं क्लिनिक आहे, संध्याकाळी सहा ते आठ ह्या वेळामध्ये तिथे असते. तसेच आपले पॅनल डॉक्टर्स पूर्ण वेळ आपल्या घंटाळी क्लिनिकला अवेलेबल असतात. तर कोणालाही दाखवलं तरी काही हरकत नाही, पण योग्य ती ट्रीटमेंट जाणून घेऊन तुम्ही तुम्हाला निरोगी ठेवा. आयुर्वेदातली जी शतावरी आहे ही काय करत असते तर मज्जासंस्थेला बळकटी आणणं ह्याच्यासाठी ती काम करत असते. त्याचप्रमाणे स्मृतिभ्रंश होत असेल किंवा स्मृती आपल्याला कमी होत असेल तर त्यासाठी ब्राह्मी हे हर्ब काम करत असतं. तर आहारामध्ये तुम्हाला जर हे ॲड करता येत असेल तर जरूर तुम्ही हे ॲड करू शकता. तसंच बदाम खाणं, प्रोटीन आहारामध्ये योग्य प्रमाणात असणं ही गरजेचं आहे. सो हे जेव्हा तुम्ही करता त्याचप्रमाणे योग्य प्रमाणात पाणी पिणंसुद्धा गरजेचं आहे. जर तुम्ही पाणी पित नसाल तरीही हे विटॅमिन जे आहे तुम्ही आहारातनं घेतलं तरी ते पोटात काही विरघळणार नाही, म्हणून पोटामध्ये पाण्याची मात्राही योग्य असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही रेग्युलर पाणी पण घेणं गरजेचं आहे. आहारामधनं पहिला रसधातू तयार होत आहे. जर तुमचा रसधातूच चांगला तयार होत नसेल तर तुमच्या शरीराचं प्रीणन हे योग्य प्रकारे होत नसतं.